नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. या 15 नोव्हेंबरपासून शनी ग्रह झाले आहे मार्गी आणि ह्या शनीच्या मार्गी होण्याचा काय परिणाम असणार आहे आपल्या धनुराशीच्या जातकांसाठी याची संपूर्ण माहिती थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य चंद्र राशीनुसार जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधला शनिग्रह कसा आहे, शुभ आहे, अशुभ आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, त्याची दशा महादशा अंतर्दशा काय सांगते, त्यानुसार आपल्याला मिळणारे त्याचे शुभाशुभ परिणाम हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग धनुराशीसाठी काय असणार आहे मार्गी शनीचे परिणाम घेऊया जाणून. शनिग्रह 15 नोव्हेंबर पासून झालेला आहे मार्गी 29 मार्च 2025 पर्यंत कुंभ राशीमधून. त्यानंतर शनीचं पुढील 2.5 वर्षासाठी 2025 नंतर गोचर भ्रमण सुरू राहणार आहे मीन राशीमधून 23 फेब्रुवारी 2028 पर्यंत, म्हणजेच आपल्या राशीचा विचार करता कुंडलीमधल्या चौथ्या घरातून, जे ज्योतिषशास्त्रानुसार काहीसं समजलं जातं अशुभ फलदायी. शनिग्रह आपल्या धनुराशीचा दुसऱ्या व तिसऱ्या स्थानाचा स्वामीग्रह असून सध्या शनीचं गोचर भ्रमण याच तिसऱ्या घरातून कुंभ राशीमधून सुरू आहे आणि राहणार आहे 29 मार्च 2025 पर्यंत तिसऱ्या घरातून म्हणजे पराक्रम स्थानातून. मंडळी, शनी, मंगळ आणि राहू हे तिन्ही ग्रह जेव्हा कुंडलीतील तिसऱ्या, सहाव्या आणि 11व्या घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा राजयोगाप्रमाणे शनी फळं देत असतो आणि याच तिसऱ्या घरामध्ये शनी ग्रह 15 नोव्हेंबरपासून मार्गी झालेला आहे 29 मार्च 25 पर्यंत 4.5 महिन्यांसाठी. म्हणजेच आपल्याला मिळणाऱ्या शनिग्रहाचे जे 4.5 महिन्याचं सहाय्य आहे ते आपल्या कार्याच्या अनुषंगाने आता आपल्याला वापरायचं आहे परिपूर्णपणे. याचा लाभ आपल्याला आपल्या पराक्रम वाढवण्यासाठी, आपल्या पराक्रमाचा विस्तार करण्यासाठी करून घ्यायचा आहे. काही महत्त्वाचे आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक, व्यावहारिक निर्णय धाडसाने करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी धाडस तर लागणारच आहे, परंतु नियोजन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. भविष्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय आपल्या कार्यक्षेत्रातील विस्तार करण्यासाठी, विस्तारवादी भूमिका अंमलामध्ये परिपूर्णपणे आणण्यासाठी आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यासाठी आवश्यक अशी रणनीती, योजना, नियोजन आपल्याला आत्ताच्या ह्या काळापासून सुरू करायचं आहे. म्हणजेच असलेला संपूर्ण वेळ आपल्याला 4.5 महिन्याचाच वेळ आहे, कमी आहे, तो वापरता येईल. जी मंडळी नोकरीमध्ये आहेत त्यांनी चांगल्या पगाराच्या नोकरीसाठी, प्रमोशनसाठी काही महत्त्वाची पावलं उचलावी लागली तर ती अवश्य या कालखंडामध्ये उचलण्याचा विचार करू शकता. तर आपली व्यावसायिक मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आपल्या व्यवसायाचा विस्तार, ज्या काही नवीन कल्पना त्या संदर्भात असतील त्या अंमलात आणण्याच्या दृष्टीने विचार आणि प्रयत्न करणं, अभ्यास करणं फार महत्त्वाचं राहणार आहे.
शनिग्रह आपल्या दुसऱ्या म्हणजे ज्याला दुसरं घर म्हणतो त्याच्यावरून बोलणं, वाचा, धन, कुटुंबाची आर्थिक स्थिती आणि तिसरं घर म्हणजे पराक्रम, भावंड, जवळपासचे प्रवास, लेखन कार्य याविषयी माहिती देत असतो. याचाच अर्थ शनीच्या या मार्गी होण्याचा लाभ या क्षेत्रात, या संदर्भात चांगल्या प्रकारे आणि चांगल्या अर्थाने जितकं जास्तीत जास्त करून घेता येणार आहे त्याचा विचार आपल्या राशीच्या मंडळींना करायचा आहे. आणि म्हणूनच जी मंडळी लेखन कार्य, मीडिया, कुरिअर सर्व्हिसेस, पत्रकारिता, travels and tourism, publication, social networking, कायदा, लॉ, शैक्षणिक क्लासेस, शिक्षण क्षेत्र, शेती तंत्रज्ञान, research and development, banking, accounting, tax consulting, investment consulting अशा कार्याशी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे जोडलेले आहेत, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने. तर त्या स्वरूपात त्यांना आपल्या कार्याचा विस्तार या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये करण्यासाठी सर्वाधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. तेव्हा अवश्य लक्षात ठेवा येणाऱ्या प्रत्येक संधीवर या संदर्भातल्या. आपल्या कार्याच्या अनुषंगाने ज्यांना परदेशी भाषेवर काम सुरू करायचं आहे, लँग्वेजेस, तर इन्व्हेस्टमेंट कन्सल्टिंगमध्ये कार्याची सुरुवात करायची आहे, यामध्ये करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा 4.5 महिन्याचा कालखंड मार्गी होणारा शनी उत्तम राहणार आहे. तसेच कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्था लावून घेण्यासाठी, त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी काही महत्त्वाची पावलं उचलावी लागली तर अवश्य उचला, असं शनी महाराज मार्गी होताना आपल्याला सुचवत आहे. तसेच याचा धनस्थानाशी संबंध येत असल्यामुळे भविष्याच्या दृष्टीने गुंतवणुकीच्या विविध माध्यमांवर आणि पर्यायांवरती आपल्याला निर्णय घेण्यासाठी, अभ्यासपूर्ण विचार अंमलात आणण्यासाठी हा कालखंड आपल्याला वापरायचा आहे, उत्तम राहील. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पॅसिव्ह इन्कम मिळवण्यासाठी पदार्पण करायचं आहे त्यांनी सुद्धा शेअर मार्केटचा शास्त्रोक्त अभ्यास करण्याची अवश्य तयारी या काळात सुरू करायला हरकत नाही. तर ज्यांना शेतीमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी सुद्धा अवश्य कामाला लागावे. आपण या दृष्टीने जास्त फायदा करून घ्याल. आणि मंडळी, शनिग्रहाच्या या मार्गी काळात एवढ्या सगळ्या गोष्टी प्राधान्याने करा असं सांगण्याचं कारण काय, तर शनी महाराज कुंडलीच्या चौथ्या घराच्या दिशेने आता मार्गीक्रमण करत आहे आणि कुंडलीच्या चौथ्या घरामध्ये शनी महाराज 29 मार्च 2025 पर्यंत पदार्पण करणारे त्या काळापासून त्याचं वास्तव्य या स्थानामध्ये 23 फेब्रुवारी 28 पर्यंत राहणार आहे, म्हणजे राशीला चौथा शनी 2.5 वर्षासाठी. आणि यालाच शनिग्रहाची छोटी पनवती सुरू होणार आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे या काळात म्हणजे आत्ताच्या काळात गती आणि प्रगती पुढच्या काळात कमी राहताना दिसेल. आणि म्हणूनच हे लक्षात ठेवून मार्गी झालेला हा शनीचा कालखंड 4.5 महिन्याचा आहे. आपल्याला आपल्या कामाचा उरक वाढवण्यासाठी, भविष्यातील अडचणी कमी करण्यासाठी म्हणूनच आपल्याला वापरायचा आहे.
या काळामध्ये आपल्या इष्टदेवतेची उपासना अवश्य वाढवावी. तर गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः रोज एक माळ अवश्य पठणात ठेवावा. थोडक्यात काय मंडळी, तर मार्गी होण्याच्या शनीच्या या काळात आपल्या सर्व महत्त्वपूर्ण कामाच्या पूर्ततेकडे लक्ष द्यायचं आहे. आत्ताच्या काळात प्राधान्य द्यायचं आहे, विशेष करून आर्थिक बाबतीमध्ये आणि कौटुंबिक बाबतीमध्ये आपली भूमिका स्पष्ट करायची आहे, स्पष्ट ठेवायची आहे. कारण हीच ती वेळ आहे शनीच्या पनवतीच्या सुरू होण्याच्या आधीची 4.5 महिन्याची. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची शनी मार्गी होण्याच्या संदर्भातली माहिती आणि नक्की आपल्याला काय करायचं आहे. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं यामध्ये मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे हे सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपण आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आपला संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य याची सुद्धा ऑर्डर करू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तू आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा यंत्र आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या, नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता हे धूपदीप पात्र पितळेचं तयार करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून एका हाताने घंटानाद करत आपल्या वास्तूच्या संपूर्ण म्हणजे वास्तूमध्ये सगळ्या खोल्यांमधून हा अग्नी दाखवणं, घंटानाद करणं आणि त्याच वेळेला एखादा शुभ मंत्राचं पठण करत वास्तूला हे अग्नी प्रदर्शन करणं हे वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा निर्माण करण्यासाठी अत्यंत सुंदर, साधा सोपा असा हा प्रयोग, तितकाच प्रभावी प्रयोग समजला जातो. त्यामुळे आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण जाणून घेऊ शकता याविषयी आणि आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, ही होती धनुराशीविषयीची मार्गी झालेल्या शनीची माहिती. आपण दर महिन्याला दर महिन्याचं मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतोच आणि ते प्रकाशित झालेल्या <clears throat> राशी भविष्यामध्ये प्रत्येक राशीचे 12 स्वतंत्र व्हिडिओ केलेले असतात. तुमचाही व्हिडिओ आपण दरवेळेला प्रकाशित करत असतो, अवश्य तो पाहायला विसरू नका. त्यामध्ये दर महिन्याचे शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार कोणते असतात त्याची माहिती दिली जाते आणि त्या महिन्यामध्ये कोणता करायचा आहे आध्यात्मिक धार्मिक उपाय त्याचीही माहिती दिली जाते. तर मंडळी, असा हा मार्गी शनी कसा वाटला आपल्यासाठीचा हा प्रयोग अवश्य माहिती करून घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये धनुराशीनंतर येणाऱ्या शनीच्या मकर राशीची माहिती आपण घेणार आहोत. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.